अखेर ती बातमी आली ज्याची महाराष्ट्र आणि विशेषतः मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रातील जनता आतुरतेने वाट पाहत होती. भारतीय हवामान विभागाने ही दिलासादायक घोषणा केली आहे की नैऋत्य मोसमी पावसाने अपेक्षेप्रमाणे आगेकूच करत मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आणखी काही भागांमध्ये यशस्वीपणे प्रवेश केला आहे. उष्णतेच्या लाटेने हैराण झालेल्या नागरिकांना आणि खरीप हंगामाच्या पेरणीच्या प्रतीक्षेत असलेल्या बळीराजाला या वृत्ताने मोठा दिलासा मिळाला. शेतकरी मित्रांनो, आता IMDने जारी केलेल्या सविस्तर माहितीनुसार मान्सूनने पुणे आणि सोलापूरच्या पुढे जोरदार मजल मारली आहे. आता मान्सून मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, मराठवाड्यातील बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांपर्यंत पोहोचला. या भागांमध्ये मान्सूनच्या आगमनामुळे वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला असून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरीही बरसल्याची माहिती आहे. शेतकऱ्यांनी पेरणी पूर्व मशागतीच्या कामांना आता वेग दिला असून त्यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचे भाव देखील आपल्याला पाहायला भेटतात. तर IMDने दिलेल्या माहितीनुसार मान्सूनच्या प्रगतीची उत्तर सीमा म्हणजेच मान्सून जिथपर्यंत सक्रियपणे पोहोचला आहे ती काल्पनिक रेषा सध्या मुंबई, अहिल्यानगर, तेलंगणातील आदिलाबाद जे मराठवाड्यातील सीमेला लागून असल्याने मराठवाड्यात मान्सूनच्या व्यापक प्रवेशाचे हे द्योतक आहे. छत्तीसगडमधील दंतेवाडा, ओडिशातील रायगडा, त्रिपुरातील अगरतला आणि आसाममधील गोलपाडा या शहरांमधून जात आहे. यावरून स्पष्ट होते की मान्सूनने महाराष्ट्राच्या मोठ्या भूभागावर आपले आगमन निश्चित केले आहे आणि तो अपेक्षेनुसार प्रगती देखील करत आहे. मित्रांनो, ही होती शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी.